हिंदवी स्वराज्याचे संस्थापक chatrapati shivaji maharaj यांची जयंती सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली असून कोपरगाव शहरात शिवजन्मोत्सव सोहळ्यानिमित्त श्री chatrapati shivaji maharaj स्मारक येथे आमदार ashutosh kale यांच्या संकल्पनेतून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं संस्कृती महाराष्ट्राची हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रमाला कोपरगावकरांनी उदंड प्रतिसाद दिला आहे. या युगपुरुष श्री chatrapati shivaji maharaj यांची महाआरती करण्यात आली असून कलाकारांनी मराठी लोकसंगीत, पोवाडा व विविध नृत्य, लोकनृत्य, मैदानी खेळ सादर करून कोपरगावकरांची मने जिंकून घेतली. शिवराज्याभिषेक सोहळा, अफजल खान वध, श्री साईबाबांच्या जिवंत देखाव्याने तसेच आमदार ashutosh kale यांच्यावर आधारित पोवाड्याने कोपरगावकरांचं लक्ष वेधून घेतलं होतं. यावेळी chatrapati shivaji maharaj यांच्या जयघोषानं कोपरगाव शहर दुमदुमून गेलं होतं. यावेळी नयनरम्य फटाक्यांच्या आतिषबाजी करण्यात आली आहे. शेवटी आमदार ashutosh kale यांच्यासह शिवप्रेमींनी शिवगीतांवर ठेका धरला होता. यावेळी श्री chatrapati shivaji maharaj जन्मोत्सव समितीचे सर्व सदस्य, विविध क्षेत्रातील मान्यवर, कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना व संलग्न संस्थांचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, माजी जिल्हा परिषद, पंचायत समिती सदस्य, माजी नगरसेवक, कार्यकर्ते व नागरिक, शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. nirbhid kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon.
अल्लाह अल्लाह मालिक, सबका मालिक एक है. शिर्डी के साई बाबा दर्शन दे दो बाबा, दर्शन दे दो.
स्वतः मागुनिया दारोदार भिक्षा, करिया नाथांची जीवा पाणी रक्षा. स्वतः मागुनिया दारोदार भिक्षा, करिया नाथा.
गुरमीत तेच गोड दळ पायदळ, फौजा फाटाला बक्कळ, अंगी दहा हातीच पळ, वाहणारा काव्य छळ छळ. वाटेत भेटेल त्याला चिरडीत ठेचीत खानाची सेना निघाली. गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणीची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काय खरं नाही. इकडं निजाम, तिकडं मोगल, पलीकडं इंग्रज. जो तो हेच बोलू लागला. राजाची सेना मुठभर, खानाला कसा खोपणार? काय लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार. पण आई जिजाऊ, पण आई जिजाऊ काय म्हणाल्या?
शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर, परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये.
अशा वाघिणीचा त्यो छावा, अशा वाघिणीचा त्यो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात ग नेहमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर.
प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची. आणि त्याची नाही जाणीव शक्तीची, त्याची नाही जाणीव शक्तीची, त्याची नाही जाणीव शक्तीची. आणि करील काय कल्पना युक्तीची, हजी जी जी, काय कल्पना युक्तीची, हजी जी जी, करील काय कल्पना युक्तीची, हजी जी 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 जी. खानाच्या भेटीसाठी महाराजांना एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. आणि अशा या शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. बरं का, जीवा महाला नावाचा डोंबारी होता. अहो म्हणतात ना होता जीवा म्हणून वाचला शिवा. शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. राजाला पाहून, राजाला पाहून खान म्हणतो कसा, <laughs> आओ आओ शिवाजी आओ, <laughs> हमारे गले लग जाओ, आओ. <laughs> खान हाक मारी तो हसरी, खान हाक मारी तो हसरी, रोखून नजर गहिरी. जिरहा जिरा जी जी जी, जिरहा जिरा जी जी जी, जिरहा जिरा जी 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 जी. हा, पण आपला राजा पण काय कच्चा गुरुचा चेला नव्हता. राजा थोर बात त्याची न्यारी, राजा थोर बात त्याची न्यारी, चालाची त्याची सावध भारी. जिरहा जिरा जी जी जी, जिरहा जिरा जी जी जी, जिरहा जिरा जी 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 जी. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान दहावी मान मान्याला, खान दहावी मान मान्याला, कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होत.
अंगाला चिलखत वाहतंय अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान यडबडला. इतक्यात महाराजानं पोटामध्ये विस्फोट केला, पोटामध्ये विस्फोट केला. वाघेनं खालचा मारा केला, वाघेनं खालचा मारा केला, टरा टरा फाडलं पोटाला, त्याला गेला खानाचा कोटळा बाहेर आला जी, जी, बाहेर आला जी, जी, बाहेर आला जी, जी. प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, रक्त सांडले, पाप सारे गेले, पावने केला कृष्णेचा घाट, पावने केला कृष्णेचा घाट, पावने केला कृष्णेचा घाट. अन लावली गुलामीची हो वाट, लावली गुलामीची हो वाट, लावली गुलामीची हो वाट. अन मराठशाहीचा मांडला थाट जी जी, मराठशाहीचा मांडला थाट जी जी, मराठशाहीचा मांडला थाट जी जी, मराठशाहीचा मांडला थाट जी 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 जी.
shivaji maharaj की.
सिने अभिनेत्री स्वाती धोपटे स्वतः आपल्या समोर दोन्ही बाजूला पेटलेलं पडिते घेऊन हे काळाचे खेळ तुमच्या समोर करत आहे. सगळ्यांनी टाळ्या वाजवून या सगळ्या कलाकारांना प्रोत्साहन द्यायचं आहे.
शिवछत्रपतींचा मावळा, त्यानं नातं जोडलं या जाळाशी, या तलवारबाजीशी, या लाठीकाठीशी.
आमच्या या कार्यक्रमाचे जोरदार टाळ्या झाल्या. निर्माते, दिग्दर्शक, नृत्य दिग्दर्शक.
आवाज काही येत नाही. chatrapati shivaji maharaj की. अजून जोरात झालं पाहिजे. chatrapati shivaji maharaj की. हा, आता जरा आवाज आला. आपल्या सर्वांचे आराध्य दैवत, स्वराज्याचे संस्थापक, अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत chatrapati शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आपण या ठिकाणी सर्वजण जमलोय. आपण सर्वजण महाराजांबद्दल जर विचार केला, आपल्याला किल्ले, अष्टप्रधान मंडळ, मावळे या सर्व गोष्टी आठवतात, परंतु याच्या पलीकडे महाराजांचे गुण, महाराजांचे विचार हे आपल्याला आजच्या सर्वांना गरजेचे आहे. आपण जर पाहिलं तर महाराज एक आज्ञाकारी पुरुष पुत्र होते. स्त्रियांचा सन्मान असेल, आदर असेल, ते नेहमी करत असत. शेतकऱ्यांच्या पिकाला कुठे धक्का लागला नाही पाहिजे अशी त्यांची सैनिकांना सक्त ताकीद होती. तानाजी मालुसरे असतील, बहिर्जी नाईक असतील, तानोजी आंग्रे अशा अनेक हिरे महाराजांनी शोधले. म्हणजे माणसांची ओळखण्याची कला महाराजांमध्ये होती.
नुसतं स्वराज्य स्थापन नाही केलं तर ते चालवण्याचं काम महाराजांनी केलं, म्हणजे ते उत्तम प्रशासक होते. असे अनेक गुण आहे महाराजांचे आपल्याला या ठिकाणी सांगण्यासारखे. आजच्या जयंतीच्या निमित्ताने आपण सर्वजण महाराजांना मानवंदना देण्यासाठी आलेलो आहोत. साडेतीनशेहून जास्त वर्ष झाले, परंतु अजूनही आपण महाराजांचा जयंती मोठ्या जल्लोषात या ठिकाणी साजरी करतो. त्यांची आपण आरती करतो. त्यांना आरती करत असताना आपण त्यांना देव मानतो, आणि देव मानतो हे कशामुळं, तर त्यांच्या कार्यामुळे. आणि म्हणून आजच्या या जयंतीच्या निमित्ताने मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करेन, जे काही महाराजांचे गुण किंवा जे काही महाराजांचे विचार आपल्याला या ठिकाणी माहिती आहे त्याच्यामधले थोडे का होईना विचार आपण जर आपल्या जीवनामध्ये अंगीकारले तर निश्चितपणाने chatrapati shivaji महाराजांना एक मानवंदना या निमित्ताने होईल असं मी मानतो. मी आपल्या सर्वांना परत एकदा आजच्या जयंतीच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा देतो. जय शिवराय.